नमस्कार. मला योगासने करण्याची फार इच्छा आहे, पण मला योगासने करता येत नाहीत असं म्हणणारी मी अनेक जण पाहिलेली आहेत. आणि त्यासाठी आज आपण पाहणार आहोत की जी योगासने आपल्याला जमत नाहीत ती उत्तम प्रकारे आपल्याला जमावी यासाठी आपण अशा साधनांचा वापर करून आपला सराव कसा सोपा करू शकतो आणि या सर्व आसनांचा आनंद आपण कसा घेऊ शकतो. तर चला आपण सुरुवात करणार आहोत चक्रासनापासून. आता मी तुम्हाला चक्रासन पहिल्यांदा करून दाखवते आणि मग आपण पाहूयात की बॉलच्या साहाय्याने आपण कशी प्रॅक्टिस करायची आहे ते. आता हे चक्रासन इतकं शरीराला ताण चांगला मिळवून देणारं चक्रासन आपल्याला बॉलच्या साहाय्याने सोप्या पद्धतीने करता येणार आहे. कसा करायचं आहे ते पहा. पहिले आपण बॉलवरती बसूयात. आता आपण आपलं वजन हळूहळू बॉलवरती सोडून देऊया. मग मान खाली आरामात सोडून देऊ, हात खाली टेकवू. अगदी मी जसं चक्रासन दाखवलं तेव्हा ज्याप्रमाणे रक्ताभिसरण होत होतं त्याचप्रमाणे आपण सोप्या पद्धतीने केल्यावर सुद्धा रक्ताभिसरण होतं. तसाच ताण आपल्या पोटाला, छातीला, आपल्या घशाला, मानेला मिळतोय आणि तशाच प्रकारे पाठीचा कणा देखील ताणला जातोय. अशा प्रकारे आपल्याला पाठीसाठी, आपल्या स्कॅप्युलासाठी आणि थायरॉइड ग्लँडसाठी आणि पोटाचे अनेक विकार आपल्यापासून दूर करण्यासाठी आपल्याला चक्रासनाचा उपयोग करून घेता येईल आणि अशा पद्धतीने चक्रासन शिकता येईल. तर तुम्ही नक्की हे चक्रासन करून पहा आणि तुम्हाला जमलं की मग याचे रिपिटेशन्स वाढवत राहा. आता आपण पुढचं आसन पाहूयात, सर्वांगासन. पाठीवरती झोपून दोन्ही पाय वरती घ्यायचे. आता आपण पाहिली सर्वांगासनाची अंतिम स्थिती. आता हे सर्वांगासन आपण बॉलच्या आधाराने पाहूया. जसं चक्रासनात मी संपूर्ण वजन बॉलवरती सोडलेलं तसंच सर्वांगासनासाठी सुद्धा करा. हळूहळू हातांच्या आधारे वरती बघत बघत मागे जा, मान खाली टेकवा. हे बघा, आरामात मी मान खाली टेकवली. आता तुम्हाला वाटतंय की बॉल सरकेल पुढे, तर तुम्ही हाताने बॉलला पकडू शकता. हळूहळू दोन्ही पाय सरळ घ्या असे.
इतर वेळेस आपल्याला काय करावं लागतं की हाताने कमरेला पकडावं लागतं, म्हणून हातांवरती सगळं वजन येतं. आता आपण सगळं वजन हे बॉलवरती सोडलं आहे, त्यामुळे जर रिव्हर्स ब्लड सर्क्युलेशन व्हायला पाहिजे ते ब्लड सर्क्युलेशन होतं आणि माझ्या मेंदूच्या आणि हृदयाच्या दिशेने रक्त अक्षरशः ओतलं जातं आहे, कारण गुरुत्वाकर्षणाची शक्ती ही रक्ताला मेंदूच्या दिशेने खेचत असते. आता तुम्हाला जर वाटत असेल की योगासनं करताना असं बॉल सरकला जाऊ शकतो तर काळजी करू नका, कारण हा बॉल असा सरकत नाही. जसं आता बघा मी बसले नाही ते, तो जसं मी आता पाठीमागे गेले आहे बघा असं, तर इथून जसं एक वजन पडलं आहे ज्यामुळे चपखल बसला आहे, त्याचप्रमाणे इथे त्याची ऑपोजिटची बाजू आहे तिथे सुद्धा सेम तशाच पद्धतीने दाब बसतो, त्यामुळे बॉल सहजा सरकत नाही. पण तुम्ही जेव्हा बॉलला असं सोडून देता, हे पहा असे पुढे सोडून देता, तेव्हा पुढे बॉल जाऊ शकतो. त्यामुळे जितकं होईल तितकं आपल्या शरीराचा जास्तीत जास्त भाग हा बॉलला टेकवून ठेवा. आता आपण पुढचं आसन पाहणार आहोत, शलभासन. शलभासन करताना प्रथम पोटावरती जायचंय, असं पोटावरती गेल्यावर हळूहळू वजन पुढे सोडून द्यायचंय, हळूहळू पुढे जा, असे पुढे जा, बास हनुवटी टेकवून द्या. पाठीच्या कण्याला निरोगी ठेवणाऱ्या आसनांपैकी उत्कृष्ट आसन म्हणजे हे शलभासन. अनेक जणांना कंबरदुखी, पाठदुखी असते, त्यांच्यासाठी किती महत्त्वाचं आहे हे आसन, त्यामुळे तुम्ही नक्की सरावात आणा. आता हे शलभासन करताना तुम्ही कसं करायचं ते पाहिलं, पण सोडताना कसं सोडायचं ते जरा नीट लक्षात घ्या, कारण आपल्याला सोडताना आपलं बॉडी वेट वरती उचलावं लागतं. पण आता ज्यांचं शरीर जड आहेत तर अशा व्यक्तींनी शलभासन सोडताना अशा पद्धतीने सोडलं तरी चालेल. हे बघा असं साईडला पडायचं. आणि ज्यांना डिप्स पोझिशनमध्ये, पुशअप्स पोझिशनमध्ये उठता येईल त्यांनी आरामात असं उठायचं आहे. लक्षात आलं? चला आता पुढचं आसन आपण पाहणार आहोत, बकासन. मी तुम्हाला पहिले बकासन करून दाखवते. सर्व बिगिनर्सला हे बकासन जमू शकतं. कसं करायचं ते दाखवते. असे जा, बॉलवरती वजन टाका, हातांवर वजन घ्या, पाय गुडघ्यातून वाकवा, अजून पुढे जा आणि गुडघे वाकवायचे इथे. आता गुडघे वाकवताना हळूहळू आपल्याला वजन, गुडघ्यांचं वजन हे बॉलवरती सोडायचंय. त्यासाठी आपण पाय असे वाकवायचे. पाय वाकवून तुम्ही फर्स्ट ही पोझिशन प्रॅक्टिसमध्ये आणू शकता. पुढे आणखीन एक स्टेप घेऊनही ही प्रॅक्टिस करू शकता. आता या प्रॅक्टिसमध्ये हळूहळू मान वरती घ्या आणि वजन हातांवरती घ्या. आता वजन हातांवरती जेव्हा आपण घेतो तेव्हा आपलं पोश्चर इम्प्रूव्ह होतं, कारण वजन हातांवर घेतो म्हणजे काय, तर मान आणि खांदे यावरती वेट पडतं आणि त्यामुळे आपल्या मानेला किंवा पाठीला जर असं पोक असेल तर ते निघून जाण्यासाठी आपल्याला या आसनाची मदत होते. तसंच हातांवरती वजन पडल्यामुळे हात स्ट्रॉंग होतात, हातांना बळकटी निर्माण होते. आता आपण पुढचं आसन पाहतोय व्याघ्रासन. नीट पहा, हे आसन तुम्हाला करायचं आहे तर कसं करणार बघा. आता मी एल्बोजवरती आले, हळूहळू पाय वरती घ्यायचे, असे पाय जास्तीत जास्त वरती घेतलेले. आता पुढची प्रॅक्टिस म्हणजे एल्बोजवरती वजन टाकणं, तर त्यासाठी आता गुडघे वाकवते. गुडघे वाकवून शक्य तितके पाय असे वरती उचलायचे. अशी प्रॅक्टिस करत करत एका वेळेस आपण हातांवरती वजन घ्यायचं, दुसऱ्या वेळेस आपण पाठीच्या कण्यावरती वजन घ्यायचं. अशी प्रॅक्टिस करून आपण पाठीच्या कण्याला सुदृढता देऊ शकतो. आता हे आसन इतकं महत्त्वाचं आहे, वाघासारखं बळ आपल्या शरीराला या आसनाच्या सरावाने प्राप्त होतं. शरीराला उत्तम आरोग्य देणाऱ्या आसनांपैकी हे उत्कृष्ट आसन मानलं जातं. तर चला आता आपण पुढचं आसन पाहणार आहोत, उष्ट्रासन. दोन्ही पायांच्या मध्ये आपण बॉल असा लॉक करायचा आहे आणि दोन्ही पाय हे असे टोजवरती ठेवायचे. पायाला असं लॉक केलं, सॉरी बॉलला आपण असं पायांमध्ये लॉक केलं की त्यानंतर सोडून द्या पाठीला असं बॉलवरती, बास. तुम्ही हात असे मागे ताणून ठेवू शकता, सोडून देऊ शकता साईडला किंवा अँकल्सना पकडू शकता. तुम्हाला हे जमलं की पुढे कसं करायचंय, बॉल बाजूला काढायचा आहे आणि मग हाताने डायरेक्ट अँकल्सना पकडायचं आहे. ही आहे उष्ट्रासनाची अंतिम स्थिती आणि त्यासाठी तुम्हाला कसा सराव करायचा आहे ते मी आत्ता तुम्हाला दाखवलेलं आहे. आता आपण पुढचा प्रकार पाहणार आहोत. नीट पहा.
पाठीवर जायचं. त्यानंतर दोन्ही हात पाठीमागे ठेवायचे. मग मान अशी घ्यायची खाली, जशी सर्वांगासनात घेतलेली. हळूहळू दोन्ही पाय वर उचलायचे. आता आपण एकपाद सर्वांगासन सुद्धा यात करू शकतो. हे पहा, हे आहे एकपाद सर्वांगासन. आता मी इथून तुम्हाला दाखवते हलासन. हलासन हे पहा, तुम्ही इथे पायात अंतर घेऊ शकता, हाताने पायांना पकडू शकता आणि समकोणासन करू शकता. पायांना क्लोज ठेवून तुम्ही पायांची बोटं पकडून वर्तुळासन देखील करू शकता. फक्त आता इथे कसं फ्लेक्झिबिलिटी वाढणं महत्त्वाचं, त्यासाठी तुम्हाला इथून पहिले मान सरळ ठेवून इथपर्यंत पाय घेण्याची प्रॅक्टिस करायची. तुम्हाला हे जमलं की इथेच तुम्ही पाय थोडेसे स्प्रेड करा. तुमची पुढे झुकण्याची क्षमता वाढली पाहिजे आणि त्यासाठी तुम्ही हा सराव करायचा आहे. आता त्यानंतर मग तुम्ही हे आसन सोडताना पाय वाकवा, हळूहळू कंबर वर उचला आणि पाय असे सरळ करा. पाय सरळ करताना आरामात पाठीला खाली टेकवा आणि मग बॉल असा बाजूला काढा आणि पाय खाली सोडून रिलॅक्सेशन घ्या. फॉरवर्ड बेंडिंग झाली, बॅकवर्ड बेंडिंग झाली. आता पोटाचे व्यायाम राहिलेले आहेत. मी तुम्हाला पटकन पोटाचे व्यायाम बॉल घेऊन कसं करायचे ते दाखवते. बॉलला वरती उचलताना तोंडावाटे श्वास बाहेर सोडा आणि बरोबर पोटावरती इथे ताण येईल त्यावरती लक्ष द्या. हा वर्कआउट तुम्हाला जवळजवळ 10 वेळा करायचा आहे आणि याचे 3 सेट करायचे आहेत. आता पुढची एक्सरसाइज पहा. साईडला घ्या, इथून उजवीकडे, परत डावीकडे, उजवीकडे. ही सुद्धा एक्सरसाइज आपण 10-10चे 3 सेट करून पूर्ण करायचे. तर अशा पद्धतीने तुम्ही सगळी योगासने करायची आहेत आणि सगळे वर्कआउट्स करायचे आहेत. पहा, सर्व योगासने जर येत नसतील तर आपल्याकडे बॉल किंवा अशी अनेक साधनं वापरण्याचा पर्याय आहे, पण आळसाला काही पर्याय नाही. आळस झटकून तुम्हाला सुरुवात करणं महत्त्वाचं आहे आणि त्यासाठीच हा आजचा सेशन होता. सर्वांनी ही सर्व योगासने शिका. मी आणखीन काही योगासने तुम्हाला शिकवणार आहे पण पुढच्या भागात. तोपर्यंत तुम्हाला या सर्व आसनांचा आणि वर्कआउटचा सराव करायचा आहे. धन्यवाद.